तू मगाशी म्हणलीस तेच की आणि ही पण म्हणली की आपण खूप गृहीत धरतो आपल्या ज्या हँड मुवमेंट्स आणि बॉडी मुवमेंट्स असतात ना, एरवीच्या आयुष्यात आपण खूप गृहीत धरतो.
हम्म. हां.
ते काल हे सगळं काढल्यानंतर रात्री मी जो काही असा आळस दिला तेव्हा मला लक्षात आलं की किती महत्वाचं आहे हे असं हालचाल करणं.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ज्या लग्नाची तुम्हाला उत्सुकता होती ती फायनली pinga ga pori pinga या मालिकेमध्ये लग्न सोहळा आता पार पडणार आहे आणि पिंगा गर्ल्स मधली गोड मुलगी माझ्याबरोबर आहे तेजा अर्थात Vidisha. Hi.
Hello.
So yes, Teja आणि हर्षदचं लग्न आहे आज आणि दोघं जण माझ्याबरोबर आहेत आणि दोघं जण कमाल दिसत आहे. आणि विदिशा, तुला लुकमध्ये बघून मला इतकं भारी वाटतं, कारण का कायम आपण गप्पा मारतो तेव्हा तुझा असं मस्त टॉमबॉयश लुक आणि अशी एकदम असतेस आणि आज अशी एकदम प्रॉपर मुलगी वाटतेस तू, साडी आणि एकदम असं तिने प्रॉपर ज्वेलरी केली आज.
आज मुलीसारखं बसावं लागतंय, नाही बसले तर सगळं ऑलरेडी तुटायला सुरुवात झाली आहे सगळं, पण ते तुटू नये म्हणून मी जरा दिवसभर ताटमानेनं अशी बसते.
तर किती दिवस झाले ग सिक्वेन्स चालू आहे हा लग्नाचा? 4 दिवस झाले असेल हळद आणि सगळं पकडून.
नाही, जास्त दिवस झाले आहेत. I think 5 ते 6, म्हणजे एक आठवडा पकडू शकतेस तू. म्हणजे हळदी, संगीत, मेहंदी, आता लग्नाचं सगळं मिळून आता आठवडा होईल आम्हाला.
ओ, हा, आठवडा होईल. किती साधारण झोप कशी आता मॅनेज करताय तुम्ही? <laughs>
खरं बोलू की खोटं?
खरं.
नाही, झोप अगं काय होतंय म्हणजे मिळतच नाही असं नाही अजिबातच.
हा.
आम्ही खूपच टाइम लिमिटमध्ये करेक्ट जे आपले आयडियल शूटिंग टाइम्स आहेत त्याच्यामध्येच शूट करतोय, अजिबात एक्सटेंड वगैरे नाही करत आहोत.
हम्म. हम्म.
पण काय ह्याची सवय नसल्यामुळे एवढ्या जड गोष्टींची इन जनरलच घरी गेल्यानंतर हे सगळं म्हणजे काढल्यानंतर आपल्याला जे होतं ना, हा एक अंगावरचं ओझं उतरलं, मला ती वाली झोप आहे आजकाल.
हलकं वाटतं. हा. हा.
सो जास्त हलायचं नाही, आळस देऊ शकत नाही. सो त्याच्यानंतर जेव्हा रात्री जी झोप लागते ना तशी झोप आहे.
हम्म.
त्यामुळे डेफिनेटली ती 5-6 तासांची झोप नाहीच पुरत आहे. पण I think this is special, हे रोज नाही घडत.
एक्झॅक्टली. नाही, एकमेकांना छान कॉम्प्लिमेंट दिलेत की नाही?
हो, म्हणजे भेटल्या भेटल्या पहिल्यांदाच म्हणालोच आम्ही एकमेकांना की छान दिसतोय आपण एकत्र. आणि तू मगाशी म्हणलीस तेच की आणि ही पण म्हणली की आपण खूप गृहीत धरतो आपल्या ज्या हँड मुवमेंट्स आणि बॉडी मुवमेंट्स असतात ना, एरवीच्या आयुष्यात आपण खूप गृहीत धरतो.
हम्म. हा.
ते काल हे सगळं काढल्यानंतर रात्री मी जो काही असा आळस दिला तेव्हा मला लक्षात आलं की किती महत्वाचं आहे हे असं हालचाल करणं. पण मजा येते. म्हणजे नक्कीच आपला हा जो भारतीय वेशभूषा आहे, छान इंडियन ट्रॅडिशनल अटायर आहे, त्याच्यामध्ये कुठलाही व्यक्ती हा सुंदरच दिसतो.
हम्म. हा. हो.
त्यामुळे आणि एक ग्रेस येतो आपोआप ते कॅरी करायला.
हो. खरंय.
म्हणजे ही साडी असेल किंवा शेरवानी असेल, आपोआपच एक असं काय म्हणतो तेज येतं चेहऱ्यावरती कुठल्याही व्यक्तीच्या.
हम्म. हा.
तर हेच म्हणेन.
त्या मुंडावळ्या पण किती गोड आहेत, मी बघते मगासपासून खूपच क्यूट आहेत त्या.
खूप गोड आहेत, मला खूप आवडल्या.
<laughs> खरंच
इतक्या क्लासी आहेत ना त्या, म्हणजे जेवढं हवं तेवढंच वर्क आहे
हा,
मोती असे सिम्पल बट अशा छान
आणि खालनं अशा नाजूक.
राईट.
मस्त वाटतायत एकदम, खूपच छान आहे. तर मला सांगा की जर का खऱ्या आयुष्यामध्ये एकमेकांच्या होणाऱ्या पार्टनरला एक कुचका सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल?
कुचका सल्ला.
कुचका सल्ला.
<laughs>
इधर ले लेना, इसको भी है, वो कांच के पास लेना, कांच के पास.
ओ गॉड, हा इतका चांगला आहे मुलगा म्हणून, खरंच हा खूप गुणी बाळ आहे. त्यामुळे कुचका सल्ला ह्याच्याबद्दल काय द्यायचं जरा मला हेच आहे, पण
हाँ बस.
वाटल्यास तू सांग, तोपर्यंत तिला विचार करायला वेळ मिळेल.
हा मला वेळ मिळेल, कारण मी वाईट तशी थोडी आहेच.
नाही, कुचका सल्ला नाही, मी चांगला सल्ला देईन की
निकल तो प्रतीक, हे प्रतीक
कोणी काही म्हणू दे, फार लावून घेऊ नको मनाला, एवढंच म्हणेन मी. ती भारी आहे व्यक्ती म्हणून किंवा कलाकार म्हणून पण खूप चांगली आहे.
ऐक ना, आता हे सेटअप लावावं लागेल ना, हा सेटअप लावावा लागेल ना आता.
कधी कधी कोण टोमणे मारतात किंवा करतात एवढं लक्ष नाही द्यायचं, एवढंच मला वाटतं.
हा मग चला ना,
असं मी तिला एक चांगला सल्ला देईन.
चला चला चला
हो, thanks, I need it so badly. <laughs> हर्षितच्या बाबतीत मी दोन्ही देते ॲक्च्युली, कुचका पण आणि चांगला पण. ओके, <laughs> तर कुचका सल्ला हा असेल की हा मुलगा असा आहे की मला याच्या बायकोला सांगायचं आहे की एकदा ठरवून कमी शॉपिंगला जा, मग बघ हा काय रिॲक्ट करतो.
अरे बापरे.
कारण हा एक म्हणजे मी I was very shocked की ह्याला शॉपिंग, ह्याला मुलींसोबत किंवा मुळात बायकोसोबत, आईसोबत शॉपिंग करताना तो बोर नाही होत, त्याला आवडतं, तो सगळं प्रेमाने करतो.
हा हा ओ, फॅमिली हॉलिडे एकदम.
हो, सो मला असं झालं की एक दिवस त्याला असं कमी देऊन बघ अचानक, मग बघतो काय रिॲक्ट करतो.
चला चला चला.
<laughs> आणि चांगला सल्ला मला त्याच्यासाठी किंवा त्याच्या बायकोसाठी हाच असेल की जे ते I think already follow करतायत, ते दोघं इतके एकमेकांना छान ओळखतात, ते इतके छान मित्र आहेत, तर आयुष्यभर असेच मित्रांसारखे राहा, कारण त्याच नात्याने तुमचं प्रेमाचं नातं फुलवलंय.
यादव जी, वो अपना गेटवे फेटवे फिल्म है यादव जी, वो गेटवे वगैरह हाँ उसको खिला दो, या इधर लगेगा तो लगा दो.
हा,
सो तो नात्याचा तुमचा बेस असल्यामुळे आजच आपलं बोलणं झालं आतमध्ये. सो येस, मैत्री तुमची तशीच ठेवा इंटॅक्ट.
क्या बात आहे. <laughs> पण असे काही काही नातेवाईक असतात ना आपले लांबचे, की जे लग्नात वगैरे किंवा असे भेटले जनरल किंवा तुमचं कधी किंवा असे काहीतरी प्रश्न येतात, त्यांना कटवण्यासाठी तुम्ही साधारण काय करता?
मी ते तर माझ्या टार्गेटवर असतात माहिती ना, मी वाट बघत असते आजकाल त्यांची की ते येऊन मला कधी विचारतायत, नाही काय म्हणजे कधी विचारतायत मग तुझं कधी.
काय उत्तर येतंय?
हो मला
मग तू काय बोलतेस?
चलो चला चला
हो, कारण आता माझ्या लहान बहिणीचं लग्न होतंय बेसिकली, आणि ऑब्व्हियसली त्याच्यामुळे ते मिश्किलपणे होऊ दे, कुत्सितपणे असू दे किंवा खरंच इंटरेस्टनी असू दे, तो हा प्रश्न येतोच की अरे लहान बहिणीचं होतंय मग तर तुझं कधी वगैरे.
हा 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 येतो. हम्म.
तर मी डायरेक्ट बोलते, मुलगा, पैसे, स्थळ सगळं तुम्ही शोधा, मग मी करेन. म्हणजे ज्याचा जो कन्सर्न आहे मेन तो कधीच कोणी बोलत नाही.
करेक्ट आहे. नाही नाही, आणि गमतीशीर नातेवाईक असे मी पण बघितले होते पूर्वी की <laughs> लग्न समारंभ चालू आहे तेव्हा माझं काही लग्न वगैरे झालं नव्हतं किंवा ठरलं नव्हतं, ते असे जेवता जेवता स्पॉट करायचे आणि असे उठायचे, धावत धावत यायचे मागे, काय रे काय रे तुझं कधी काय वगैरे असं.
हा हा
ते नातेवाईक मला खूप घातक वाटतात. म्हणजे असे फार कमी आहेत किंवा अगदी क्लोज सर्कल मधले नाही आहेत, पण असे लांब लांबच्या सर्कल मधले बरेच आहेत की हातातलं काम टाकून आपल्याकडे धावत येतील विचारायला फक्त हा प्रश्न की लग्न कधी तुझं आता
हो हो,
हा
वगैरे.
मग किती इंटरेस्ट असेल बघ ना
हा.
हो बघ ना,
लोकांच्या आयुष्यात त्यांना की. पण मला असं वाटतं की अशा लोकांच्या आयुष्यात स्वतःच्या आयुष्यात फार कमी गोष्टी उरलेल्या असतात <laughs> एक्सपिरियन्स करायला, म्हणून मग ते मग आपल्यावर घसरतात. माझी हो येते हा, पण माझ्या आईला मी कमाल ट्रेन केलंय माहितीये का.
विदिशा बाहेर येते.
माझ्या आईला कोणी हा प्रश्न विचारला ना कुठल्याही लग्नात
चला,
हा.
किंवा कोणाच्या की मग आता मोठ्या मुलीचं कधी, तुमच्या मुलीचं कधी लग्न, तर माझी आई डायरेक्ट बोलते, ती आहे ना समोर, जा तिला विचारा,
एक कैमरा देखे अभी दूसरा.
अच्छा.
बघा हिंमत होते का तुमची.
त्यांना त्या लोकांची कोणाची हिंमत नाही होत मला विचारायची.
पण विदिशा, आता हे तेजा म्हणून जे तू आता आठवडाभर जे काही छान जगतेस, लग्नाचे सगळं तो माहोल एन्जॉय करतेस, ते बघून आता तुला असं काय वाटतं की विदिशा म्हणून जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा ह्या ह्या गोष्टी मला करायच्याच आहेत, असं काही ठरवलंय, असं काही वाटतंय तुला आता आठवडाभरात?
हो, काय गोष्टी नाही करायच्या हे मला कळलं आता.
नाही, प्रश्नच चुकला माझा.
हो, प्रश्न म्हणजे काय गोष्टी करायच्या ऍक्च्युली हे पण थोडंसं आयडिया आली आहे की काय केल्यावर छान वाटू शकतं, कितपत मी सहन करू शकते माझ्या लग्नात.
हा. हा.
नंतर माझ्याच लग्नात माझे सगळे फोटो ए ई ओ वगैरे असे येतील सगळे, इतकं मी इरिटेट होईन. त्यामुळे काय नाही करायचं आहे तर खूप ओव्हरडू आणि खूप ताणणाऱ्या गोष्टी नाही करायच्या, ते क्विक पटकन आटपेल, बॅलन्स, प्रत्येक गोष्टीचा बॅलन्स साधायचा आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि हा, याच गोष्टी मला लक्षात आल्या की फार अति नाही करायला जायचं की त्याच्यामुळे तुमचा कम्फर्ट मोडेल.
हम्म.
कम्फर्ट झोनमध्ये जोपर्यंत तुम्ही असता, म्हणजे जेव्हा तुम्ही वावरता, I think that's more than you are beautiful when you are comfortable, असं मला वाटतं.
हम्म. correct. लग्नपत्रिका असते आणि त्याच्यामध्ये एक शेवटची लाईन असते आहेराची, ज्यातलं आहेर आणू नका, पुष्पगुच्छ आशीर्वाद हाच आहेर वगैरे असं प्रत्येकाच्या मनात आहेर आणा आम्हाला हवाय पण आम्ही तुम्हाला हे सांगणार नाही आहोत. जर का तुझ्या लग्नामध्ये तुला तो चान्स दिला की ती एक लाईन बदल बाई आणि काहीतरी कॅची एकदम अशी क्विक फनी लाईन ठेव, तर काय आवडेल तुला ठेवायला?
कृपया आहेराशिवाय येऊ नका. <laughs> हे फार सत्य आहे.
एक फोटो फिल्म में आएगा एमओपी, इधर एक सामने कैमरा फोटो फिल्म में आएगा.
कृपया आहेराशिवाय येऊ नका. मला गिफ्ट्स आवडतात, प्लीज खूप गिफ्ट्स आणा.
सरप्राईजेस द्या.
छोट्यातलं छोटं काही आणा, एक गुलाबाचं फूल आणलं तरी चालेल.
एक वेळ तुम्ही नाही आलात तरी चालेल, गिफ्ट पाठवा.
गिफ्ट पाठवा <laughs> मेन ते.
पण आहे ना
हा, ते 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 हे उलट हे.
तू
नाही, मी काय माझ्या ह्याच्यावरती नॉर्मल लिहिलं होतं की काय आहेर आणू नका वगैरे, पण <clears throat>
पण तेव्हा तुला दिला असता चान्स की तू बदल बाबा ती लाईन, तर काय केलं?
टोमणे आणू नका तुमच्याबरोबर, या जेवण निघून जा बस, बाकी काय माझं म्हणणं नाही.
नाही.
पण नाही नाही चांगलीच लोक आली होती, असं काही नाही, मी मजे मजेत म्हणतोय, पण चांगलीच लोक होती सगळी.
जेवणाची नावं ठेवणं वगैरे.
<laughs>
तर तुला आता ह्या लग्नाच्या निमित्ताने तुला काय आता एक अशी गोष्ट तुझी राहिलेली स्वतःच्या लग्नातली जी हौस आता इथे फिटवून घेतोयस?
माझी राहिलेली नाही, आता 2 वर्ष होतील लग्नाला, पण राहिलेली गोष्ट अशी की मला स्क्रीनवरती बघायला मिळते लग्न थोडक्यात.
किती वर्ष झाले आता तुझ्या लग्नाला? मला 2 वर्ष होतील. ओके.
म्हणजे जे तेव्हा मी wedding फोटोग्राफी वगैरे झाली होती, पण ते ॲक्च्युअल मोमेंट असते.
हा.
इथे मला असं काहीतरी ॲक्ट करता येते, काहीतरी एक स्वतःचा स्टान्स घेता येते.
हम्म. हम्म.
तिकडे ॲक्च्युली दमलो होतो मी, कारण ते सगळे विधी आणि हे करून सलग चालले होते.
हम्म.
इथे ॲक्शन आणि कटच्या मध्ये आपण असल्यामुळे एक जरा टचअप होतो, कोणतरी होतं.
हम्म.
तिथे असं कोण नव्हतं, चला उरका पटापटा पुढचं करायचं वगैरे.
तू कसंही तीस काही कर.
हा, इकडे म्हणजे सगळे थांबलेले असतात, एक मिनिट टचअप करू, हा हे जरा हे नीट करा, हे व्यवस्थित करा, असं सगळ्या जणांचं लक्ष केंद्रित असतं. तर ते अटेन्शन मजा वाटते तिथे. म्हणजे सगळ्यात लीस्ट अटेंडेड लोक हे नवरा बायको असतात असं मला वाटतं की हा हो, म्हणजे
हो यार, त्यांना बिचारांना खायला नाही मिळत यार.
हो, तिथे बसून सगळे स्टार्टर्स खात असतात आणि इथून फक्त ते बघत असतात.
हा, आणि मी असं बघत होतो की अरे काय होतं रे, अच्छा पनीरचं काहीतरी दिसतंय रे, कटलेट कोणतरी खातोय असं, आणि सगळे येऊन फोटो काढत आहेत, हे करतायत, ते खूप इथे एन्जॉय करता येते.
तो जुते बिते लपवायचा एक प्रकार असतो, तो झालेला का तुझ्या लग्नात?
झाला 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 झाला.
झालेला
हो, नाही मी नाही दिले पैसे,
किती दिलेस?
नाही का?
का?
मी म्हणलं मी चाललो घेऊन बायकोला माझ्या <laughs> तेव्हा तुमच्याकडे.
जुते ठेवा, मी नवीन घेते.
वा वा, आवडलं मला.
येस, मज्जा आली मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि आज जर आपल्याला गप्पा थोड्याशा आवरत्या घ्याव्या लागतात, कारण का सगळे वाट बघतायत, सीन आहे, तुम्ही बघत असाल, आवाज येत असेल तुम्हाला, पण मी नंतर पुन्हा येईन सेटवर आणि तेव्हा तुमचा जोडीन इंटरव्ह्यू पुन्हा घेईन.
हो, yes,
Yes,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
thank you so much, bye.
thank you लग्नाला आल्याबद्दल. आणि
हां, 16 नोव्हेंबरला लग्नाचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी 7 वाजल्यापासून कलर्स मराठीवर.
मराठीवर, कलर्स मराठीवर, आणि तो पूर्ण आठवडा सगळे समारंभ होत राहणार आहेत.
हां, म्हणजे एंगेजमेंटपासून हळदी, मेहंदी, संगीतचा कार्यक्रम खूप मस्त झालेला आहे, तो नक्की बघा.
संगीत. हो,
आणि 16ला लग्न आहे, 16 नोव्हेंबरला.
आमच्या लग्नाला नक्की यायचं. हा
नक्की या, नक्की या.
बाईच्या लग्नाला या. हा,
या.
<laughs>
हा.
thank you.
Thank you. Bye.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.